श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 50 वर्षानंतर महाअष्टमीला निर्माण होणार दुर्लभ संयोग. 3 राशींवर होणार देवी लक्ष्मीची कृपा, मिळेल बक्कळ पैसा. हिंदू पंचांगानुसार सध्या शारदीय नवरात्री सुरू असून 11 ऑक्टोबर रोजी महाअष्टमी असणार आहे. या दिवशी महागौरीची पूजा आराधना केली जाते. यंदा महाअष्टमीचा दिवस खूप खास असणार आहे, कारण या दिवशी महानवमीचाही संयोग निर्माण होत आहे. तसेच या दिवशी सिद्धियोग, रवियोग आणि बुधादित्य राजयोगही निर्माण होणार आहेत. महाअष्टमीच्या दिवशी हे शुभ संयोग जवळपास 50 वर्षानंतर निर्माण होत आहे. त्यामुळे महाअष्टमीच्या दिवशी काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. नंबर 1, मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी महाअष्टमीचा दिवस खूप सकारात्मक ठरणार आहे. या काळात तुम्हाला धनलाभ होईल, अडकलेली कामे पूर्ण होतील, करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल, व्यवसायात हवी तशी प्रगती पाहायला मिळेल, नव्या कामाची सुरुवात होईल, कामातील अडथळे दूर होतील, समाजात मान सन्मान वाढेल, तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल, कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष्य पूर्ण कराल, जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल, या राशीच्या लोकांना आर्थिक लाभाबरोबर प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. या राशीच्या लोकांवर शनिदेव तसेच सूर्य आणि बुध यांची विशेष कृपा असेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारचे सुख येऊ शकते. कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवू शकतात. या काळात जीवनात काही आनंदाचे क्षण येऊ शकतात. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ मानला जातो. भविष्यात तुम्हाला चांगले आर्थिक फायदे मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही अनेक उत्तम संधी मिळू शकतात. रखडलेली कामे पुन्हा मार्गी लागू शकतात. व्यवसाय किंवा नोकरीत तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या जोरावर मोठ्या संधी मिळवू शकता आणि आर्थिक स्थिती आणखी सुधारू शकता. मेष राशीच्या लोकांचे येणारे दिवस खूप चांगले सिद्ध होईल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचे उत्पन्न वाढेल. आपली अपूर्ण असलेले स्वप्न पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकता. विवाहित लोक आनंदी आयुष्य जगतील. तुमच्या नात्यात प्रेम वाढेल. आरोग्याशी संबंधित समस्यांनुसार तुमची मुक्तता होईल. शक्यतो प्रेम आयुष्य जगणारे लोक यश प्राप्त करतात आणि आपल्याला प्रेम जीवनात आणण्यासाठी ते खूप प्रयत्न करतात आणि आनंदाची सुरुवात त्यांची होणार आहे. तुम्ही तुमच्या विरोधकांना पराभूत कराल. या राशीचे लोक खूप धाडसी आणि निडर असतात. हे लोक कोणत्याही आव्हानाला घाबरत नाही. त्यामुळे ज्या कामात धोका आहे त्या क्षेत्रात काम करायला आवडते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यातही ते खूप यशस्वी होतात. सामान्यतः या राशीचे लोक धोकादायक व्यवसाय आणि आवडणारे लोक असतात. जोखीम घेण्याची क्षमता त्यांना जीवनात लवकर यश मिळवून देते. तुम्हाला आपल्या भाऊ बहिणीच्या मदतीने धनलाभ होण्याची शक्यता आहे.
प्रभावी ठरणाऱ्या आणि महत्त्वाच्या पदांवरील लोकांशी संपर्क साधता यावा आणि संबंध वाढवावेत यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावणे ही चांगली संधी ठरेल. आजचा दिवस आनंद खुशीने परिपूर्ण असा संदेशाने भरलेला आहे. तुमच्या फायद्यासाठी तुमच्या बुद्धिमत्तेची ताकद वापरा. आर्थिक लाभाची संधी मिळेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. नातेवाईकांशी वाद टाळा. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. अडचणी टाळण्यासाठी नोकरदार व्यक्तींनी ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहावे. संध्याकाळी प्रियजनांसोबत वेळ घालवाल. मनोरंजनाच्या साधनांवर खर्च कराल. अविवाहितांना विवाहासाठी चांगले प्रस्ताव मिळू शकतात. वाहन किंवा घरासाठी काही वस्तू खरेदी करू शकता. तुमची स्वप्न पूर्ण होतील. आरोग्याची काळजी घ्या. दिनचर्येत योगा आणि ध्यानधारणेचा समावेश करा. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी महाअष्टमीचा दिवस अत्यंत लाभदायी असेल. आयुष्यात आनंदी आनंद येईल. आयुष्यात मानसन्मान आणि कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडतील. त्यामुळे या काळात तुमच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळेल. परदेश जाण्याचे योग आहेत. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत होईल. या राशीच्या लोकांसाठी हा महिना खूप शुभ राहील. चांगले पैसे मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. धनप्राप्तीचा मार्ग खुला होईल. करिअरमध्ये विशेष प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक पैसे मिळू शकतात. या काळात अनेक नवीन मित्र बनतील. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल.
जे काही काम तुम्ही हातात घ्याल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला नवीन नोकरीची संधी देखील मिळू शकते. देश विदेशात फिरण्याचीही संधी मिळू शकते. त्याचबरोबर तुम्हाला राजकारणात यश मिळू शकते, मोठे पद मिळू शकते. सूर्यदेवाच्या या संक्रमणाने तुम्हाला जीवनात आईची चांगली साथ मिळेल. तुम्हाला जमीन, वास्तू आणि वाहनाचा लाभ मिळेल. आशावादी राहा आणि चांगल्या उजळ बाजूकडे लक्ष द्या. आपल्या आत्मविश्वासाला अपेक्षांची जोड मिळाल्यामुळे आपल्या आशा, आकांक्षा आणि स्वप्ने प्रत्यक्षात येतील. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. सतत हसतमुख अशा आपल्या स्वभावामुळे आणि आनंदी, उत्साही, प्रेमळ अशा मूडमुळे आपल्या सभोवतालच्या सर्वांना आनंद आणि सुख लाभेल. आजच्या दिवशी तुम्हाला आजूबाजूला गुलाबाचा सुगंध जाणवेल. दिवस प्रतिकूल आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. विचार सकारात्मक ठेवा. आसपासच्या लोकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करा. कामात अडथळे येऊ शकतात. अडथळ्यांवर मात करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून दिवस लाभदायक नाही, त्यामुळे व्यवसायात देखील सतर्क राहा. स्वप्ने साकार करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. कुटुंबियांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, यामुळे तुम्हाला आनंद वाटेल. ध्येय स्थिर ठेवा. कामाची काळजी घ्या. वर्क बिझनेसमध्ये पैसे मिळवण्याच्या संधी मिळतील. सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी तुम्ही अधिक खर्च कराल, त्यामुळे तुम्ही बचत करू शकणार नाही आणि आर्थिक परिस्थिती बिघडू शकेल. आजचा दिवस नोकरदार व्यक्तींसाठी आरामदायी असेल. उपाय: ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आंघोळ करताना म्हणावा.
तुमच्यासाठी व्यवसायातल्या नफ्याच्या नियोजनाकडे लक्ष देण्याचा आणि कागदपत्र न तपासता होकार देणं टाळण्याचा असेल. आज तुम्ही तुमच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी काही पैसे खर्च कराल. उपाय, भुकेल्या व्यक्तींना अन्नदान करा. कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात बुधाच्या संक्रमणाचा शुभ प्रभाव दिसून येईल. तुमचे कौटुंबिक जीवन आनंदी आणि शांत असेल. या काळात तुम्ही दोन्ही हातांनी पैसा गोळा करू शकता. आर्थिक लाभ होण्याची खूप चांगली शक्यता दिसते. नोकरदारांच्या पगारात वाढ होऊ शकते. तुमचे उत्पन्न वाढण्याची अपेक्षा आहे. व्यापारी वर्गातील लोकांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देईल. नफा कमावण्याची संधी मिळेल. आणि त्यानंतर कन्या राशी. महाअष्टमीचा दिवस कन्या राशीच्या व्यक्तींसाठी प्रत्येक क्षेत्रात प्रगती देणारा असेल. या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबाची खूप साथ मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. नव्या नोकरीची ऑफर मिळण्याची दाट शक्यता आहे. व्यापार करणाऱ्यांसाठी हा काळ खूप आनंदाचे क्षण घेऊन येणारा असेल. मेहनतीचे गोड फळ मिळेल. आरोग्यही चांगले राहील. प्रमोशन होण्याची दाट शक्यता आहे. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभ होईल. स्वामींच्या कृपेने मानसिक त्रास दूर होईल. आपले उत्पन्न वेगाने वाढण्याची शक्यता आहे. खर्च कमी होईल. कौटुंबिक बाबींवर तुमचे लक्ष असेल. महत्त्वाच्या प्रमाणासंदर्भात तुम्हाला प्रवासाला जाण्याची शक्यता आहे. तुमचा प्रवास यशस्वी होईल. आपण आपल्या विरोधकांसोबत आपलं जुळून होईल. मुलांपासून आपल्याला आनंद मिळेल. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम राहील. एखादी मोठी गुंतवणूक करण्यासाठी आपण आपले मन तयार करू शकता. त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. करिअरमध्ये पुढे जाण्याची बऱ्याच संधी मिळतील.
दिवस चांगला आहे. गुंतवणुकीसाठी संधी मिळू शकते. या गुंतवणुकीतून चांगले रिटर्न मिळतील. नोकरदार व्यक्तींना प्रमोशन किंवा वेतनवाढ मिळू शकते. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. मालमत्तेसंदर्भात मोठा समझोता होऊ शकतो. न्यायालयात एखादे प्रकरण सुरू असेल तर त्याचा निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. जोडीदारासाठी भेटवस्तू खरेदी कराल. तुमचं नातं अधिक खुलेल. आहाराची काळजी घेतली तर आजारांपासून दूर राहाल. कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पार पाडाल. एकूणच दिवस शुभ आणि आनंदाचा असेल. कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आर्थिक लाभ होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी आज तुम्हाला फायदेशीर डील्स दिसतील, परंतु काही करता येत नसल्यानं दुःख जाणवेल. उपाय, पांढरे रेशमी कपडे दान करा. कन्या राशीच्या लोकांना बुधाच्या संक्रमणामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. सुख समृद्धीमध्ये वाढ होईल. मानसिक शांती मिळेल. तुम्हाला अचानक बढती मिळण्याची चांगली बातमी मिळू शकते. यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कर्जापासून मुक्ती मिळवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ.